मित्रांनो नमस्कार. माझं नाव Atul Thakur. Life Catalyst Private Limited या आमच्या कंपनीतर्फे आम्ही जे असंख्य ट्रेनिंग प्रोग्राम्स घेत असतो, त्यामध्येच तुमच्या आयुष्यामध्ये आमच्या अनुभवातून काहीतरी कॉन्ट्रीब्यूट व्हावं म्हणून ही व्हिडिओ सिरीज आपण बघत आहोत, भगवद्गीता आणि आपले आयुष्य. दुसऱ्या अध्यायातले आपले काही श्लोक्स बघणं चालू आहे आणि या श्लोकामध्ये आपण हे बघत आहोत की आता श्रीकृष्णांनी आत्म्याचं वर्णन करायला सुरुवात केलेली आहे. मला असं वाटतं हे आत्म्याचं वर्णन जे आहे ते अष्टावक्र गीतेमध्ये सगळ्यात जास्त चांगल्या पद्धतीने केलं गेलेलं आहे. म्हणजे अष्टावक्र ऋषींनी जे जन राजा जनकाला जे सांगितले आहे ती अष्टावक्र गीता ही प्रत्येकाने जरूर वाचली पाहिजे आणि त्यामध्ये जे आत्म्याचं स्वरूप सांगितलं गेलं आहे ते अधिक व्यापक आणि अधिक छान पद्धतीने सांगितलेलं आहे. यामध्ये भगवान श्रीकृष्ण म्हणतात की आत्मा हा नित्य आहे, तो चिरकाल टिकणारा आहे, तो शरीरा एक फॉर्ममधून दुसऱ्या फॉर्ममध्ये जातो, त्याला न शस्त्र जाळू शस्त्र कापू शकतं, न अग्नी जाळू शकतो, न वारा त्याला सुकवू शकतो, न पाऊस भिजवू शकतो. मला वाटतं हे सगळे स्वरूप यासाठी समजून सांगितले असावेत की त्या काळात जे काही शस्त्र सांग होते, पर्य पर्जन्य अस्त्र होतं, अग्नेय अस्त्र होतं, जे काही अस्त्र होते त्यापैकी कुठल्याही अस्त्राचा आत्म्यावर परिणाम होणार नाही. पण आजच्या संदर्भात याला जर समजून घ्यायचं असेल तर वॉलेस डी वॉटल्सनी जे एकोणीसशे सात साली पुस्तक लिहिलं आहे सायन्स ऑफ बीइंग ग्रेट, त्यामध्ये त्यांनी एक फार छान उदाहरण दिले आणि त्यांनी त्यामध्ये कबूल पण केलं आहे की हे सगळी पुस्तकं जे आहेत ते मी हिंदू मायथॉलॉजीवर बेस्ट लिहिलेली आहेत. तर त्यामध्ये आपल्याला हे कसं समजून घ्यायचं, तर तो असं म्हणतो की मेंदू हे जर सगळी गोष्टी कार्यरत करत असेल, ज्याला पाश्चात्य याच्यामध्ये श्रेष्ठ मानलं जातं की बॉडी is great आणि त्यामधला मेंदू हा सर्वश्रेष्ठ अवयव आहे, तो जर सगळ्याला कंट्रोल करत असेल तर तो म्हणतो की मे मेलेल्या माणसात पण मेंदू असतो, पण मग तो ॲक्टिव्ह नसतो. का बरं? कारण त्याला ॲक्टिव्ह करण्याकरता काहीतरी तत्व लागतं आणि तो त्या तत्वालाच एक युनिक सबस्टन्स मानतो, त्यालाच तो गॉड किंवा हे म्हण इनडायरेक्टली म्हणालेलं आहे. आणि आपणही त्याला आत्मा म्हणून बघत असतो की आपल्या, आणि खरंच विचार करा की एखाद्या मृत शरीरामध्ये पण मेंदू असतो, पण तो इनॅक्टिव्ह असतो किंवा त्याला चालना नाही मिळत किंवा त्याच्या ते सगळ्या गोष्टीवरचे कंट्रोल हे सुरू नसतात, सुरू होऊ शकत नाही. मग असं काय आहे जे त्या मेंदूला पण ॲक्टिव्ह करतं किंवा त्या पूर्ण बॉडीला ॲक्टिव्ह करतं? त्याच तत्वाला आपण आत्मा म्हणतो आणि तोच हा अविनाशी आहे. तो फक्त फॉर्म्स बदलतो, तो एका फॉर्ममधून दुसऱ्या फॉर्ममध्ये जातो, त्यामुळे त्याच्याविषयी आपल्याला चिंता करण्याची गरज नाही आहे. आपण शाश्वत आहोत, आपण त्या तत्वानुसार हे आपण टाइमलेस आहोत, हेच इथे सांगितलं सांगायचा प्रयत्न झालेला आहे.
मित्रांनो, ज्या बेसिक गोष्टी आहेत त्या टाइमलेस आहेत हे पुन्हा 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 भगवद्गीता आपल्याला सांगते. आज तुम्ही विचार करा, आपण अगदी व्यापाराशी जास्त जोडतोय म्हणून विचार करतो की ते एकोणीसशे बावन्न सालापासून आमचा बिझनेस सुरू आहे किंवा एकोणीसशे बावन्न साली रे क्रॉकनी सुरू केलेला मॅकडोनाल्ड्स हा जगभरात पसरलेला आहे. रे क्रॉक आहे की नाही माहीत नाही, पण व्यवसाय चालू आहे, तो अविनाशी आहे, टाइमलेस झालेला आहे, इथून पुढे पण चालू राहणार आहे. कित्येक ब्रँड्स आज असे आहेत की जे वर्षानुवर्ष पिढ्यानपिढ्या चालू आहेत, लाईक टाटाज आहेत भारतामध्ये, अंबानीचा सुरू झाला, अडानीचा आहे. सो हे जे ब्रँड हे जे ब्रँड्स आहेत हे टाइमलेस झाले. या लेवलला आपण जाणं, मग ते अविनाशी आहे, कारण तो त्याचा आत्मा आहे, कोर आहे तो. त्या लेवलला जर आपण नेऊन पोहोचवला बिझनेस तर तो त्या टाईमच्या पलीकडे जातो. सगळे आपण जे आहोत ते we are bound by time. आपण एका टाईमनी लिमिटेड झालेलो आहोत. एकदा टाईममधून सुटलो की आपला सगळ्या खऱ्या अर्थाने ज्याला आपण मोक्ष म्हणू किंवा कालातीत होणे हे सगळं होऊ शकतं. म्हणून युद्ध कर, कारण आपण सगळ्या ज्या काही दृश्य गोष्टी आहेत, ज्या नाशवंत आहेत, ज्या संपणाऱ्या आहेत, त्याच्या मागे लागलो आहोत. हे अर्जुनाला सतत श्रीकृष्ण सांगतो. आपल्यातलं पण अर्जुनाला लक्षात घ्यायला हवं की आपण सगळ्या ज्या संपणाऱ्या गोष्टी आहेत त्याच्या जर मागे लागणार असू, तुमच्या बिझनेसमध्ये तुम्ही विचार करून बघा ना की संपणाऱ्या गोष्टी काय आहेत. तर थोडंसं प्रॉफिट आत्ताचं पुरतं पाहिलं तर, पण ब्रँड हा चिरकाल आहे. ब्रँड हा एकदा एस्टॅब्लिश झाला की तो अविनाशी आहे, त्याला कोणी धक्का नाही लावू शकत, तो तसाच टिकून राहतो. तुम्ही तुमचं ब्रँड नेम जर एस्टॅब्लिश केलं तर ते टिकून राहतं. तर तुमच्या बिझनेसचा जर तुम्हाला आत्मा लक्षात आला आणि तो जर तुम्ही ग्रो केला, त्याला जर तुम्ही टिकवून ठेवला, तर तुमचा बिझनेस हा कालातीत होणार आहे. It's all about getting timeless, time bound to timeless. याच कडे आपलं हे चाललंय. आणि आपलं युद्ध कशाशी आहे? आपल्यासमोर कोणी काही युद्धामध्ये रणांगणामध्ये उभं नाही आहे, कोणीच आपल्यासमोर उभं नाही, but we still are fighting. आपण तरीसुद्धा दररोज युद्ध करतोय. कोणाशी करतोय? तर आपल्यातल्या त्या अर्जुनाशी युद्ध करतोय जो निष्क्रिय झालेला आहे किंवा ज्याला परफॉर्मन्सचं आज प्रेशर आहे. आणि तो अर्जुन कशामध्ये अडकलेला आहे? तर तो अडकलेला आहे या भौतिक गोष्टीमध्ये ज्या संपणार आहेत. त्या अर्जुनाला आज प्रॉब्लेम काय, जे जे एस्टॅब जे नाशवंत आहे तो त्याच्याकडे लक्ष देतोय, जे चिरकाल टिकणार आहे त्याच्याकडे लक्ष देत नाही. त्याच्याकडे लक्ष आणण्याची गरज आहे मित्रांनो. नाहीतर भगवद्गीता ही एक फक्त कथा होते आपल्यासाठी. आत्ता आपल्यासमोर कोणीच बाण घेऊन उभं राहणार नाहीये, कुठलेच तातश्री येणार नाहीयेत, कुठलंच धृतराष्ट्र आपल्यासमोर नाही, पण आपल्यातला आपला धृतराष्ट्र ओळखायचा आहे. माझ्या बिझनेसमध्ये मी कुठे धृतराष्ट्र झालेलो आहे, माझ्या बिझनेसमध्ये मी कुठे परफॉर्मन्ससाठी आज शस्त्र टाकून बसलेलो आहे? मी चिरकाल अविनाशी गोष्टीकडे दुर्लक्ष करून कुठे मी टेम्पररी बेनिफिट्सकडे लक्ष देतो? हे सगळं बघायला हवं. आणि माझ्या बिझनेसचा आत्मा काय आहे त्याला मी कसं लक्षात आणून माझ्या आहे त्या गोष्टीशी युद्ध करणं म्हणजे काय? फाईट अँड विन. तुम्ही त्याच्यावर विजय मिळवा, ते करण्याची गरज आहे. आज तुम्ही तुमच्या तुमच्या लाईफमधले तुम्ही टेम्पररी गेन्ससाठी काय काय युद्ध करताय ते चेक करून बघा. तुम्हाला कदाचित तुम्हाला श्रीकृष्णाने अर्जुनाला जे सांगितलं ते तुमच्यापर्यंत पोहोचेल. मित्रांनो, आज आपण इथे थांबूया. उद्या परत उद्या आपण अष्टावक्र गीतेचा संदर्भ घेऊया, कारण आत्मा म्हणलं तर अष्टावक्र गीतेचा संदर्भ आलाच पाहिजे. गीता या भरपूर आपल्याकडे, अगदी व्याध गीता आहे मार्कंडेय ऋषींची, गणेश गीता आहे. या सगळ्या गीतेंमधून आपल्याला हे बघायचं आहे की आपल्याला वेगवेगळ्या प्रकारे आपल्या टाइमलेस होण्याकरता काय काय सांगितलं. उद्या परत भेटूया. आजचा हा व्हिडिओ आवडला तर याला लाईक करा, शेअर करा आणि हो, या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. नमस्कार.